महत्त्वाचं असं आहे की शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात मदत केली पाहिजे. आज तोकडी मदत करून शेतकऱ्याचं काही होऊ शकणार नाही. आज फिरत असताना एक गोष्ट अजून लक्षात आली की कर्जमाफी तर कुठे पोचली नाही, पण तगादा लावणाऱ्या नोटीस या मात्र मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पोचलेल्या आहेत आणि शेतकरी इतके हवालदिल आहेत. एक शेतकरी अक्षरशः रडत रडत आम्हाला सांगत होते, त्यांनी दाखवलं सगळं गेलं आहे आणि दिवसातनं 7 वेळा बँकेतनं फोन येतात आणि माणसं येतात की आत्ता कर्ज भरा, आणि अशी सर्वदूर स्थिती आहे. खरं म्हणजे अशा प्रकारे ज्यावेळी इतकी मोठी अतिवृष्टी होते, 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस सर्वीकडे झालाय, ट्रिगर ऑलरेडी प्रेस केलेला आहे, अशा परिस्थितीत सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी तात्काळ SLBC ची मीटिंग बोलवून त्यामध्ये कडक निर्देश दिले पाहिजेत की या भागामध्ये कोणीही बँकांची वसुली करण्याकरता तगादा लावू नये, बँकांनी नोटीस पाठवू नये आणि बँकांनी ती वसुली देखील थांबवावी. कारण जो आपला कोड आहे त्या कोड अनुसार अशा प्रकारचं ट्रिगर ज्यावेळेस आपण प्रेस करतो त्यावेळी अशा प्रकारची वसुली करता येत नाही. पण भयानक प्रकारची वसुली आज या ठिकाणी चाललेली आहे. म्हणजे एकीकडे कुठेही कर्जमाफीचा फायदा झालेला दिसत नाही, पण दुसरीकडे मोठ्या प्रमाणात वसुली करता मात्र नोटिसेस या पाहायला मिळत आहेत. एकूणच शेतकरी फार आक्रोशित आहे, कारण जून महिन्यापासून सातत्याने तो पेरतोय आणि जात आहे आणि त्याची अवस्था अशी आहे. अनेकांनी आम्हाला सांगितलं की जून, जुलै, ऑगस्ट सगळ्या कधी अतिवृष्टी झाली, कधी त्या ठिकाणी गॅप पडली, परत दुबार पेरणी करावी लागली आणि म्हणून या संपूर्ण कालावधीत एक नवा पैसा कोणी दिला नाही, कोणी कॉग्निझन्स देखील घेतला नाही. मागच्या काळामध्ये आपण अतिवृष्टी झाली तरी पैसे द्यायचो, अवर्षण झालं तरी पैसे द्यायचो. सर्व प्रकारच्या अडचणीत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सातत्याने पैसे यायचे. माध्यमातले अनेक लोक आमच्या सोबत होते, वारंवार त्यांनी देखील ऐकलं असेल की वेगवेगळे शेतकरी हे सांगत होते की मागच्या काळात आम्हाला तात्काळ पैसे मिळत होते, आता आम्हाला वर्षभरात कुठलेही पैसे या ठिकाणी मिळालेले नाहीत. आता खरं म्हणजे जी काही रोख मदत या ठिकाणी केली पाहिजे त्याही संदर्भात भरीव मदत सरकारने करावी. खरं म्हणजे मी याकरता आकड्यांमध्ये बोलत नाही की स्वतः मुख्यमंत्र्यांनीच 25,000 आणि 50,000 म्हटलं होतं, त्यामुळे मी काही वेगळा आकडा सांगायचा आणि शेतकऱ्यांचं नुकसान करायचं, मी असं म्हणायचं की बाबा नाही NDRFच्या दुप्पट द्या तिप्पट द्या, असं म्हणण्याच्या ऐवजी जे काही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं ते मुख्यमंत्र्यांनी पूर्ण करावं. पण जो काही निर्णय घ्यायचा आहे माननीय मुख्यमंत्र्यांना तो तात्काळ त्यांनी निर्णय घ्यावा. खरं म्हणजे मागच्या वेळी त्यांनी घोषित केल्यानंतर मागच्याही पावसाचे पैसे तुम्ही सांगितल्याप्रमाणे द्या असा सारखा तगादा त्यांच्या मागे आम्ही लावला, त्याही वेळेस त्यांनी दिले नाहीत. जे 8,000 रुपये गव्हर्नर साहेबांनी दिले होते त्यानंतर एक नया पैसा हा सरकारने काही दिलेला नाही. पण आता तरी मला असं वाटतं की सरकारने कुठल्याही टाळाटाळीचं धोरण या ठिकाणी हातात घेऊ नये आणि मोठ्या प्रमाणात मदत जी आहे ती केली पाहिजे.